सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
अंजुमन हायस्कूल व ज्युनिअर कॉलेज येथे 27 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता जलसा ए सिरतुन नबी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मुफ्ती मोहम्मद सिद्दीक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अंजुमन हायस्कूलचे CEO व संचालक प्राध्यापक अहफाज उल हक खान, प्राचार्य रेहबर खान प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पाकने करण्यात आली. प्रास्ताविक फजील अर्शद खान यांनी केले. यावेळी शाळेतील सुमारे 15 विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात नाअत सिरातुन नबी पैगंबर हजरत मोहम्मद साहेब यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. या प्रसंगी प्रथम, द्वितीय व तृतीय स्थान प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण केले. सर्व विद्यार्थी, शिक्षक व उपस्थित मान्यवरांना मिठाई वितरित करण्यात आली. आपल्या अध्यक्ष भाषणातून मुफ्ती मोहम्मद सिद्दीक साहेब यांनी पैगंबर हजरत मोहम्मद साहेब यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. संचालन प्राध्यापक अनस नबील यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक खुबेब ताबिश यांनी केले. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.